चला आज आपण पाहणार आहोत सर्वांच्या आवडतीची ही पावभाजी, ही लालसर भाजी, त्याच्यावर वितळणारं बटर आणि गरमागरम ताव्यावर भाजलेले पाव म्हणजे काय मजाच वेगळी असते. लहानापासून मोठ्यांना सर्वांना ही भाजी आवडते, करायला एकदम सोपी आहे. चला तर मग सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहे साहित्य. त्याच्यामध्ये शिमला मिरची, बटाट्याचे साल काढून बटाटे घेतले आहेत, एक बीट घेतले त्याचेसुद्धा साल काढून घेतले आपण. त्याच्यानंतर गाजर आणि गोबी घेतली, गाजरावरचे सुद्धा एकदम छान असं त्याला किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण मटारसुद्धा इथं वापरलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याचे आपण काप करून घेतलेले आहेत, एकदम जाडसर नाही आणि एकदम बारीकसुद्धा नाही, या साधारण आकाराचे याचे काप केलेले आहेत बटाट्याचे. आणि फुलगोबी जी होती ना आपली, त्याचे फक्त असे फुलं वेगवेगळे करून घेतलेले आहेत, तिला कट वगैरे केलेलं नाही. तर पहा हे सर्व आपले कट करून झाले की आता एक आपल्याला कुकर ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे तेल. तर इथे एक माप मी तेल घातले, फक्त आपल्याला बटर वितळा इतकं तेल घालायचं आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे त्याच्यामध्ये बटर. बटर जोपर्यंत वितळते ना तोपर्यंत ह्या भाज्या त्याच्यामध्ये आपल्याला सर्व घालून घ्यायच्यात. भाज्या घालून झाल्या की त्याच्यामध्ये मटरसुद्धा आपल्याला मटारसुद्धा घालून घ्यायचे आणि छान याला त्या बटरमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. सर्व भागाला व्यवस्थित असं लागलं पाहिजेत या पद्धतीने आपण सुरुवातीला याला मटर हे लावून घेऊ. आता सुरुवातीला आपल्याला मसाले घालायचे नाही, छान परतून झालं की याच्यामध्ये मसाले घालू. सुरुवातीला आपल्याला घालायचं आहे मिरची पावडर. आता इथं काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेलं आहे, तिखटाला बरं असतं. त्याच्यानंतर पावभाजी मसाला 1 चमच, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आपल्याला घालायचं आहे आणि छान याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हलवून झालं, तिखटे प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता बरं का. इथं मिरची पावडर वगैरे पावभाजी मसाला आपण 1 चमच आणि मिरची पावडरसुद्धा 1 चमच घालून घेतले. छान असं याला परतून घ्यायचं एक 2 मिनटासाठी, सर्व भागाला व्यवस्थित असे मसाले लागले जावेत यासाठी. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाव लिटर इतकं मी पाणी घातलेलं आहे. जेव्हा कुकरमध्ये आपण शिजवतो ना फार जास्त पाणी लागत नाही. आता पाणी घालून झालं की आपल्याला काय करायचं आहे, कुकरचं झाकण लावून एक 4 ते 5 शिट्ट्या हाय हीटवर करून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या शिट्ट्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर काय करायची, पूर्णपणे त्याची वाफ ही काढून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी शिल्लकसं दिसतंय तर आपण काय करू, जो दुसरा आपला गॅस असतो ना त्या गॅसवर याला ठेवू. तर तुम्ही पाहू शकता भाज्या एकदम छान शिजल्या गेलेल्या आहेत, पण याच्यामध्ये थोडंसं शिल्लकसं आपल्याला पाणी आहे. त्याच्यामुळं काय करायचं आहे, पलीकडल्या गॅसवर ठेवायचं ना, आपल्याला झटपट भाजी करायची ना त्यासाठी इथं आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे. तर त्यामुळं काय होईल, हे कुकरही दुसऱ्या गॅसवर ठेवल्याच्या नंतर हे पाणीही आटल्या जाईल आणि फोडणीसुद्धा आपली दुसरी तयार होईल. त्याच्यासाठी आपण दुसऱ्या गॅसवर हे कुकर ठेवून इथे एक पॅन ठेवून घेऊ.
पहा, आता लोखंडी पॅन मी घेतलेला आहे. बाहेर जेव्हा तुम्ही पाहताय ना तेव्हा काय होतो, एक लोखंडाचा मोठा तावा असतो आणि त्या तव्यावर खूप वेळ ही भाजी शिजल्या जाते, छान मॅश होते आणि चव त्याच्यामुळे तिची खूप छान लागते. तसंच आपण तावा नाही तर पॅन घेतलेला आहे लोखंडाचा, त्याच्यामध्ये आपल्याला एक माप तेल घालून घ्यायचे आणि खूप सारं घालायचं आहे बटर. आता बटर थोडंसं वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे कांदा. तर पहा, इथे एकदम छान आणि बारीक असा कट करून घेतलेले 3 कांदे आहेत, त्याला आपल्याला बटरमध्ये घालून छान असे हलवून घ्यायचं आहे. बटरमध्ये घालून झाले, 1 मिनिट छान परतून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण आणि आल्याचं पेस्ट. तर तुम्ही पाहू शकता 25 ते 30 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि 2 इंच आलं आहे. ते एकदम छान असं बारीक त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. हे सुद्धा याच्यामध्ये घालून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता तेल सुटूजेपर्यंत याला छान असं परतवायचं आहे. आता ते झालं की त्याच्यामध्ये आपण एकदम घरची चव लागण्यासाठी इथं घातलेला आहे मिरचीचा ठेचा. तर 3 मिरची आहे, त्याचा ठेचा असा बारीक करून घेतला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता याला तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला एकदम बारीक असे कट केलेले जे लालसर टोमॅटो असतात ना ते घालून घ्यायचे. तर 4 टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटोची चव पावभाजीत खूपच मस्त लागते, त्याच्यामुळे आपल्याला टोमॅटो घालून यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. तर छान एकदम बारीक असं होऊजेपर्यंत याला हलवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. याला अधूनमधून आपल्याला हलवत राहायचं आहे. जास्त वेळ लागणार नाही, 4 ते 5 मिनिट लागू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात मसाले घालायचे. तर मी इथं मिरची पावडर घालून घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 चमच घातलेला आहे कश्मीरी लाल मिरची पावडर, एकदम तिखट असतं ना ते. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे बेडगी मिरची पावडर, त्यांनी कलर खूप सुंदर येतो. त्याच्यानंतर पावभाजी मसाला आपल्याला 1 चमच भर घालून घ्यायचा आहे. जो तुम्ही घरगुती मसाला वापरताय ना तो अर्धा चमच घालून घ्या इथं. नंतर आपण अगदी थोडीशी इथं पाऊण चमच इतकी घातलेली आहे हळद आणि त्याच्यानंतर घालायची आहे आपल्याला कस्तुरी मेथी, हातावर छान मॅश करायची आणि ही याच्यावर घालून घ्यायची. तर पाहू शकता मसाले जेव्हा आपण घालतोय ना किती सुंदर असा कलर येतो त्याला. छान परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे. मिठाने खूप लवकर भाज्या ह्या विरघळायला लागतं, टोमॅटो खूप लवकर मॅश होतो. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला, हे याच्यामध्ये मीठ घालून झालं हलवून घ्यायचं आणि एकदम बारीक गॅस करायचा आणि पलीकडल्या गॅसवर हे ठेवायचं, कारण आपल्या कुकरमधलं पाणीही पूर्णपणे आटलेलं आहे आणि भाज्या एकदम छान अशा शिजलेल्या आहेत.
आता आपण या साईडला कुकर घेऊता आणि बटाटे मॅशरने एकदम मस्त असं मॅश करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या भाज्याही थंड होणार नाहीत आणि वेळही वायाला जाणार नाही. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आणि किती सुंदर असा कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण बीट घातलं होतं ना, त्याच्यामुळे अगदी मार्केटला भेटतो ना त्याच भाजीचा कलर याला येतो आणि चवीलासुद्धा एकदम छान लागते भाजी. तर छान असं मॅश झालं की पुन्हा एकदा आपण पॅन याच्यावर ठेवलेला आहे आणि जी भाजी मॅश झाली ना ती याच्यावर आता आपल्याला घालून घ्यायची आहे. छान तेल सुटायला लागलं ना ते एकदम मस्त असं हे आपली फोडणी तयार झालेली आहे आणि टोमॅटो त्याच्यामधला कांदासुद्धा छान असा विरघळलेला आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला ही भाजी घालून घ्यायची. भाजी घालून झाली की हिला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकाच वेळेला पूर्णपणे भाजी नाही घातल्या तरीही चालेल. माझा पॅन थोडासा लहान आहे त्याच्यामुळे थोडीशी कमी भाजी मी घातलेली आहे. भाजी घालून झाली की आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. पाहता तोंडाला पाणी येणारी आपली ही भाजी फोडणीमध्ये टाकून झाली की आता आपल्याला काय करायचं आहे, छान याला हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आता इथं गरम पाणी घातलं ना तर खूपच चांगलं. वरून कोथिंबीर घालू आणि त्याच्यानंतर आपण पाणी घालून घेऊ. तर गरम पाणी घालून घ्यायचं म्हणजे भाजी शिजायला वेळ लागणार नाही. दुसऱ्या गॅसवर छान गरम पाणी करून घ्यायचं आणि याच्यावर घालून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता गरम पाणी आपण याच्यामध्ये तुम्हाला किती सैलसर पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही घालून घेऊ शकता. मी जास्त घातलेलं नाही, 1 कप इतकं घातलेलं आहे. 1 कप पाणी घालून झालं की आपल्याला त्याला एक 7 ते 8 मिनटासाठी अजून शिजू द्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होईल, एकसारखा हिला पणा येईल, एकसारखेपणा या भाजीला येईल. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. चला तर मग हिला सर्व करूता आणि पाव भाजायला घेऊता. सुरुवातीला आपण एक तावा ठेवून घेतला आहे, त्याच्यावर घालून घ्यायचं आहे बटर. बटर घालून झालं की पावभाजी मसाला घालायचा, थोडीशी घालायची आहे कोथिंबीर आणि जी भाजी आपण तयार करून ठेवली होती ना ती भाजी याच्यावर घालून घ्यायची. या पद्धतीने पाव भाजले ना खूपच मस्त लागतात. हवं असेल तर तुम्ही थोडंसं बटर अजून याच्यामध्ये जास्त वापरू शकता. आता भाजीला किंवा पावला भाजायचं बटर आणि टाकायचं बटर तुमच्या इच्छेनुसार आहे, तुम्हाला कमी जास्त किती आवडतं ना त्यानुसार तुम्ही हे टाकू शकता. तर पहा आलटून पलटून असं याला भाजून घ्यायचे. तुम्ही कटसुद्धा करून भाजू शकता बरं का पाव. मी कट न करता असेच भाजून घेतलेले आहेत. सोबत आपले पाव भाजून झालेत. आता पहा तुम्ही एकदम मस्त गरमागरम ही भाजी, त्याच्यावर घालायचं आहे बटर, मस्त असं लिंबू पिळायचं आणि गरमागरम खायचं. थंडीच्या दिवसामध्ये खायची ही मजाच वेगळी असते. तर मग या पावसाळ्यात ही पावभाजी नक्की करून खा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.